आम्ही आता लढायचं ठरलं तरी आमची परिस्थिती महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकांना सामोरं जाणार, हाच आमचा अजेंडा असेल. त्याच्यानंतर मग शेवटच्या क्षणापर्यंत काय गोष्टी घडतायत, पण त्या घडल्यास तर अजित पवार गट जी राष्ट्रवादी आहे त्यांच्याबरोबर घडू शकतं भविष्यामध्ये, पण बाकी इतर लोकांशी आमचं आमचं काय तसं आम्ही चर्चा करायला वरची परवानगी असेल तरच करू शकतो, नाही तर नाही करू शकत.
पिंगळे साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपण प्रमुख आहात. आपल्यावर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची जबाबदारी दिलेली आहे. सर्वाधिकार आपल्याकडे आहेत अशी माहिती आहे. ह्या सगळ्या तालुक्यातल्या राजकारणात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आज मला कुठे दिस पाहताना मला दिसत नाही. कशा प्रकारे आगामी होऊ घातल्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका ठाक ठाकरे गट कशा प्रकारे सामोरं जाणार आहे आणि काय नेमकी रणनीती आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जर पाहिलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले. आज तालुक्याची परिस्थिती जर पाहिली, तालुक्यामध्ये तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष तुमच्या ह्याच्याने दिसत नाही, म्हणजे तुमच्या दृष्टीने कुठे दिसत नाहीये असं तुमचं म्हणणं आहे. तर आज गेली पंधरा दिवसापासून आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या बैठकांचा जर आढावा तुम्ही घेतलात तर जिल्हा परिषद वाईज आम्ही ज्या बैठका चालू केल्या त्याची सुरुवात आम्ही अत्करगाव जिल्हा परिषदेपासून केली आणि अत्करगाव जिल्हा परिषदेपासून केल्यानंतर त्याच्यानंतर झालेल्या जे जिल्हा परिषद बैठका आहेत त्या जशा चढाओढीने वाढत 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 मोठमोठ्या होत गेल्या तशा आमच्या तीन जिल्हा परिषदेच्या बैठका अत्यंत म्हणजे कमी वेळात कार्यकर्त्यांनी तुडुंब भरलेल्या अशा त्या बैठका होत्या आणि त्याच्यामध्ये कुठेही असं आमचं चित्र दिसलं नाही की बाबा आमच्यामध्ये कार्यकर्ते निरुत्साही आहेत. सगळे कार्यकर्ते उत्साहानं त्या बैठकांमध्ये हजेरी लावत आहेत आणि उत्साहानं एकमतानं उमेदवाराचं उमेदवाराचं नाव किंवा चाचपणी करत आहेत. अशा प्रकारचं आमचं काम चालू आहे. फक्त तुमच्यापर्यंत ते पोचावं, पोचलं पाहिजे. आज तुमच्या माध्यमातून ते पोचेल.
चार जिल्हा परिषदा आहेत. कशा प्रकारे निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहात? काही उमेदवार ठरलेत का?
आज जर पाहिलं तर तालुक्यामध्ये चारही जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती आमच्याकडे उमेदवार तयार आहेत सगळ्या सगळ्याच प्रभागामध्ये. म्हणजे जर आता अत्करगावमध्ये असेल तर दोन पंचायत समिती, एक जिल्हा परिषद, तिन्ही उमेदवार आमच्याकडे कामाला लागलेत. तिन्ही उमेदवारांच्या बैठकावर बैठका चालू आहेत. उद्या त्या सगळ्या का त्या पदाधिकाऱ्यांचं जेवढं काय असेल तेवढं स्नेह स्नेह भोजन सुद्धा सगळ्यांनी आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारच्या कामाची परिस्थिती आमच्याकडे चालू आली आहे. तसंच जी आता नव्याने जी वडगाव होती जुनी त्याची आता सावरली जिल्हा परिषद झाली, तर सावरलीमध्ये सुद्धा आमच्याकडे जिल्हा परिषदचा उमेदवार तयार आहे. परंतु सावरली पंचायत समितीमध्ये आमच्याकडे चढाओढीने तीन चार उमेदवार इच्छुक आहेत.
वडगाव पंचायत समितीमध्ये दोन दोन ते तीन उमेदवार इच्छुक आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या सुद्धा आमच्याकडे भरपूर आहे. आज जर पाहिलं तर ह्या सगळ्या याच्यामध्ये पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं पालन करण्याची सुद्धा उमेदवारांची इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे की जो कोणाला उमेदवारी पक्ष देईल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. एवढ्यापर्यंत कार्यकर्त्यांची आज ज्या उमेदवारांची आमची चाचपणी चालू आहे. त्याच्यानंतर त्या संध्याकाळी आमची पुन्हा वावरले म्हणजे जी आता हाळ जिल्हा परिषद आहे, पहिली ती चौक जिल्हा परिषद होती, जी शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना माहिती आहे. पण ही अनेक वादळं झाल्यानंतर तर शिवसेना फुटीनंतर त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये बरेचसे कार्यकर्ते आमचे गेल्यानंतर सुद्धा कालची बैठक जर पाहिली तर ती वादळी ठरली. इतकी बैठक भरगच्च भरलेली होती की त्याच्यामध्ये कुणीही असा एकापेक्षा म्हणजे हा नको तो नको असा हेवेदावा न ठेवता एकमुखाने तिथेशी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवारांची नावं सगळ्यांनी मान्य केली. ती मिटिंग सुद्धा, ती आढावा बैठक सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आमची पार पडली. आता राहिली आमची वासांब्याची, तर वासांब्याची बैठक उद्या आहे. उद्या संध्याकाळी आमची पाच वाजता सहा वाजता ती बैठक आहे. तिथे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. हे सगळं वातावरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आज आम्ही जरी एकटे तुम्हाला दिसत असलो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढण्याचा प्रयत्न करतोय. तालुक्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून तेवढे आमचे बरोबरीचे पक्ष तेवढे तेवढे प्रमाणात जरी नसले तरी जे तुरळक आहेत त्यांना आम्ही बरोबर घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या समवेत आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सगळं लढत असताना इतर जे महायुतीचे जे काय आज जे आहेत घटक की ज्याच्यामध्ये मग भाजप असेल, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, त्याच्यामध्ये शिंदे गटाचे असेल, ह्या सगळ्या लोकांना लोक चाचपणी करताना आम्हाला याच्यामध्ये धरूनच पुढची बोलणी करत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठे कमी नाही आहेत.
आतकरगाव जिल्हा परिषदमध्ये आपली बैठक झाली. माझ्या माहितीनुसार मंगेश पाटील हे देखील इच्छुक आहे, त्यांचा बॅनर देखील बघायला मिळाला होता. आपण बाकीच्या वडगावपासून वासांबे चौक सगळं सांगितलं, आतकरगावची काय परिस्थिती आहे?
आतकरगावमध्ये आमचे तिन्ही उमेदवार आहेत ना, मला सुरुवातीलाच सांगितलं मी. आतकरगावमध्ये आमचे मंगेश पाटील त्यांची मिसेस म्हणजे त्या इच्छुक आहेत, कारण ते जन जनरल महिला आहे. आणि इकडे खाली पंचायत समितीला जो आहे आता आतकरगाव पंचायत समिती, तिथे पण जनरल महिला आहे. आणि तिकडे जी खानाव पंचायत समिती आहे तिथे पुरुष आहे. आणि अशा प्रकारचं ते आरक्षण आहे. आणि तिन्ही उमेदवार आमचे कामाला लागले, तुम्हाला मगाशीच सांगितलं मी.
सात वर्षानंतर ह्या निवडणुका पार पडतात. काही बराच कालावधी गेला मधल्या काळात, काही सारखं काही म्हणजे शे अगदी शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, अजित पवार म्हणजे तो तो गट, तो तो एक गट, ह्या सगळ्या घडामोडीनंतर ह्या सगळ्या निवडणुका पार पडतात. किती ताकदीने ह्यावेळी आपला गट नेमका लढतोय आणि यश मिळेल काय?
आम्ही सगळ्या ताकदीने त्याच्यामध्ये उतरतोय. आज आमची परिस्थिती जर पाहिली तर तालुक्यामध्ये पदाधिकारी आणि जो शिवसैनिक आहे आणि शिवसेनेचा जो पारंपरिक जो मतदार आहे तो कुठेही हललेला नाहीये, कारण त्याची प्रचिती आम्हाला विधानसभेला आली, त्याची प्रचिती आम्हाला लोकसभेला आली. त्याच्यानंतर आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा त्याच्या आधी ज्या ग्रामपंचायती झाल्या त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही त्या त्या विभागामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तेवढ्याच आम्ही इतर लोकांच्या बरोबरीने त्या ग्रामपंचायती घेतलेल्या आहेत. म्हणजे जर तिथं पाहिलं तर तिथे त्यांची युतीचा विषय असेल, पण आम्ही एकटे लढून सुद्धा आमचे सुद्धा सरपंच तेवढेच आणि ग्रामपंचायत सदस्य तेवढेच निवडून आले. याचा अर्थ असा आहे की आमचा शिवसैनिक आणि आमचा मतदार हा कुठेही गेलेला नाही. त्यांनाच घेऊन आम्हाला या निवडणुका लढायच्या आहेत आणि त्यांनाच घेऊन आम्हाला त्याचं रूपांतर विजयामध्ये करायचं आहे.
विधानसभेला झालेल्या पराभवानंतर बेरजेचं राजकारण खेळावं असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला वाटत नाही का? म्हणजे उद्याच्या काळात कर्जतली मी काही गोष्ट ऐकतो तर इथं पण उद्या राष्ट्रवादी असेल किंवा इतर कुठले घटक छोटे पक्ष असेल, इंडिया असं एकत्र येऊन इथल्या एक स चांगली लढत द्यावी असं असं काय चित्र मनात आहे का?
सन्मानजनक वागणूक हा सगळ्यात मोठा विषय आहे. आता ज्यांच्याबरोबर जे आम्हाला बोलवत आहेत, ज्यांच्याबरोबर जे आमच्याशी मिटिंग करतायत, आता त्या अजून त्या फायनली मिटिंग नाही झाल्या, त्यामुळे आम्ही तुम्हाला त्यांची नावं नाही सांगणार की कोण आमच्याशी बोलतोय ना कोण बोलत नाही. पण भविष्यामध्ये जर आम्हाला आज जर पाहिलं तर एकच अजित पवार गट जी राष्ट्रवादी आहे त्यांचं आम्ही एक त्यांना त्यांचं आम्हाला वरून तसं आलेलं आहे की बाबा जर त्यांच्याशी तुमचं सन्मानजनक जर काही चर्चा झाली, तुम्हाला त्यांनी त्याच तुम्हाला जे पाहिजे तुमच्या उमेदवारांना जर त्यांनी चांगल्या प्रकारचं हे दिलं, संधी दिली तर तुम्ही त्यांच्यावर चर्चा करून तुम्ही त्यांच्यावर आघाडी करू शकता, असा आम्हाला त्या प्रकारचा आदेश आहे.
उद्या काळात वाटाघाटीचा जर वेळ आली तर आपल्याला आपण चारपैकी नेमकं आणि खालच्या आठपैकी काय काय मागतोय काय असं काय का?
अजून आम्ही आता ठरलेलं नाही, तसं आम्ही चार तसे सगळेच उमेदवार तयार आहेत आमचे. आम्ही त्याच्यामध्ये आता त्यांचं त्यांचं पण अभिप्राय घेऊ, कारण आम्ही आमचंच घोडं थांबवलं तर होणार नाही, कारण काही गोष्टी दोन्हीकडून सुद्धा व्हाव्या लागतात. तसं आम्ही जास्तीत जास्त आमचं चौक जिल्हा परिषद कोणाला देणार नाही, कारण चौक जिल्हा परिषद हा कित्येक वर्ष जवळजवळ तीस वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामध्ये कधी बदल झाला नाही. जरी फुटी फूट फूट पडली असेल तरी पण मतदार हा आमच्या जागेवरच आहे, कारण त्या विभागातल्या बहुतेक ग्रामपंचायती या शिवसेनेच्या आहेत आणि त्याच्यामुळे तिथला जिल्हा परिषद आणि खालची चौक पंचायत समिती जी आहे वावरले पंचायत समिती ती आम्ही लढणार आहोत. आणि आमची कलोते पंचायत समिती ही सुद्धा कित्येक वर्ष आमच्याच ताब्यात आहे. अजून तिथल्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे आणि त्याच्यात जर काय घडामोडी झाल्या तर बाबा कुठेतरी एक जिल्हा परिषद त्यांची असेल तर दोन पंचायत समिती आमच्या असतील, अशा प्रकारे कुठेतरी आम्ही सांगड घालण्याचा प्रयत्न करू.
विद्यमान आमदारांचं म्हणणं असं की शिंदे आपल्याला जर लढायचं असेल तर उद्धव ठाकरे गटाला सोबत घ्या, आपलं ते आपल्याला अधिक जवळचे आहेत, त्यांची जरी राष्ट्रवादीसोबत युती असली तरी त्यांचं फार काय शक्य नाही आहे. तर असं काय चित्र बघ उलटं फुलटं चित्र काय बघायला मिळेल का? अगदी राज्यामध्ये तुमचं मोठं हार्डवेअर आहे, शक्य नाही ती युती, पण इथं स्थानिक पातळीवर काही लोकांचं म्हणणं असं की होऊ शकतं युती आमची.
हे आता बोलण्यापुरतं ठीक आहे. मी जसं मला त्यांचा काही गोष्टीमध्ये निरोप आले तर मी वरती विचारणा केली असता मला असं साधारण कळलं की नाही, आपल्याला तसं काही करता येणार नाही. म्हणजे आता त्यांनी जर जबाबदारी घेऊन आमच्या वरच्या लोकांशी बोलणं केलं तर तिथून वरून आदेश आल्याशिवाय आम्ही त्या गोष्टीवर बोलू शकत नाही, कारण आम्हाला शेवटी पक्षाचा आदेश महत्त्वाचा आहे. ज्या घडामोडी घडल्या त्या काय कारणाने घडल्या त्याच्यामुळे आम्हाला पुढचा निर्णय घ्यायचा असेल तर पक्ष सांगितल्याप्रमाणेच वागणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आता लढायचं ठरलं तरी आमची परिस्थिती महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणुकांना सामोरं जाणार, हाच आमचा अजेंडा असेल. त्याच्यानंतर मग शेवटच्या क्षणापर्यंत काय गोष्टी घडतायत, पण त्या घडल्यास तर अजित पवार गट जी राष्ट्रवादी आहे त्यांच्याबरोबर घडू शकतं भविष्यामध्ये, पण बाकी इतर लोकांशी आमचं आमचं काय तसं आम्ही चर्चा करायला वरची परवानगी असेल तरच करू शकतो, नाही तर नाही करू शकत.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही म्हणजे त्या विरोधकांचं म्हणणं आहे की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक सामोरं जाणार आहोत, आम्ही प्रचंड विकास केलेला आहे. आपण त्या नेमकं नेमकं कसं काय क्रॉस करतोय किंवा काय नेमकं कुठले मुद्दे घेऊन जाणार आहोत?
ज्यांनी त्यांनी जो विकासाचा मुद्दे मांडले की नाही त्या विकासाच्या मुद्द्यांना धरून आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या आपण भूलथापा म्हणायला लागेल त्या गोष्टीला की ज्या आपण पाहिल्या की हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले, दीड हजार कोटी आणले, ज्या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये, मी कर्जतबद्दल नाही बोलणार, कर्जतचे कर्जत बोलतील, पण खालापूर तालुक्याचा जर विषय झाला तर खालापूर तालुक्यामध्ये जरी असेल तरीही तिथली इथली परिस्थिती जर पाहिली तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना तुम्हाला एक तरी रस्ता चांगला दिसला का? तुम्हाला आज जर सोयी सुविधा जनसामान्यांच्या सोयी सुविधांच्या बाबतीत पाहिलं तर तुम्हाला त्या कुठं सुटलेल्या दिसल्या का? तुम्हाला खोपोली असेल किंवा ग्रामीण भागातले काही असे असे रस्ते असतील की जिथे एकत्र दोन दोन तीन तीन रस्ते जोडले जातात, अशा ठिकाणचे ट्रॅफिकचे प्रश्न कधी सुटले सुटले तुम्हाला दिसले का? की आज चौक फाटा असेल किंवा आमचा कर्जत जांभरूक फाटा असेल किंवा ह्या अशा गोष्टी सावरी चार फाटा असेल की अशा ठिकाणी इतकी ट्रॅफिकची बजबज सुरू झाली, तर तुम्ही मला म्हणताय की आज त्यांनी आणलेला म्हणजे जो विकास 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 निधी आणला किंवा विकास केला तर विकास कशाला म्हणतात हा प्रश्न विचारण्याचा अधिकार विरोधक म्हणून आम्हाला आहे आणि तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. सामान्य लोकांमध्ये काही चर्चा आहे विकासाच्या बाबतीतली, ती लोकांना फक्त कोणतरी नेतृत्व पाहिजे दाखवण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून, तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना सांगू की विकास नक्की झालाय का, की आपल्याच खिशातले पैसे जाऊन आपला आपला विकास होण्याच्या ऐवजी आपलं नुकसान झालंय, हे लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
ओके.
टक्केवारीचं राजकारण या मतदारसंघात सुरू असल्याच्या चर्चा आहेत. मागचं पहिलं पर्व आणि आता दुसरं पर्व, त्याबाबत आपल्या पक्षाची भूमिका नेमकी काय असणार आहे आणि त्याचबरोबर जी दादागिरी दहशतीचं वातावरण या मतदारसंघात आहे तर त्याला आपल्या पक्षाकडून कशा प्रकारचं उत्तर दिलं जाईल या निवडणुकीच्या माध्यमातून?
आणि ह्या गोष्टीबद्दल बोलायचं झालं तर टक्केवारीचं राजकारण तर ज्याचं त्याला आज जे त्यांची कामं करणारे जे कंत्राटदार आहेत किंवा कॉन्ट्रॅक्टर आहेत ते जर पाहिले तर ते त्यांचेच आहेत. आज कुठल्याही विरोधी पक्षाच्या माणसाला कुठलं काम मिळत नाही, त्याच्यामुळे त्या विरोधी पक्षाच्या माणसाला काम मिळत नाही म्हणजे आम्हाला समजत पण नाही कोण किती टक्के खाते. त्याच्यामुळं टक्केवारीचा विषय हा आमचा नसेल, त्यांनी टक्केवारी खावी का खाऊ नये तो त्यांचा विषय. पण समाज जे आज जर पाहिलं तर लोकांना नागरिकांना देणाऱ्या सुविधा या सुविधा व्यवस्थित मिळाल्या तर आम्ही त्या टक्केवारीचा विषय जो असेल तो ज्या ज्या वेळेला आमच्या समोर प्रश्न येईल त्या त्या वेळेला लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करू, कोण काय टक्केवारी किती घेतोय ते.
दहशतीचं जे वात वातावरण या मतदारसंघात पाहायला मिळतंय त्याला आपला पक्ष कशा पद्धतीने उत्तर दिलं, कशा पद्धतीने सामोरं जाईल निवडणुकीत?
दहशतीचं वातावरण म्हटलं तर निवडणुका आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडतात त्यावेळेला आमचा जो पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, त्यांच्या बाबतीत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी केला किंवा करण्याचा करू शकत नाहीत पण करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यासाठी सक्षम आहोत की या दहशतीला मोडून काढण्याचं काम आम्ही करू शकतो.